तुमच्या सोसायटीत पार्किंगवरून रोज वाद होतात का? बिल्डरने तुम्हाला पार्किंगची जागा विकत दिली आहे, पण तरीही तुमचा त्यावर हक्क नाही असं कोणी म्हणतंय का? विकत घेतलेली पार्किंगची जागा खरंच तुमच्या मालकीची होते? आजच्या भागात आपण मुंबई उच्च न्यायालयाच्या एका मोठ्या निर्णयाबद्दल बोलणार आहोत. या निर्णयामुळे पार्किंग आणि सोसायटीच्या कॉमन जागांबद्दलचे सगळे गैरसमज दूर होणार आहेत. आणि हो, अशीच उपयुक्त माहिती हवी असेल तर आपला महसूल शाही चॅनल लगेच सबस्क्राईब करा, कारण इथे आम्ही कोणतेही शुल्क घेत नाही. आणि हा भाग शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मध्येच आपण एक महत्त्वाची स्टेप बाय स्टेप माहिती देणार आहोत. चला तर मग कायद्याचं आणि फायद्याचं बोलूया. सध्या सोसायट्यांच्या पार्किंगबद्दल मुंबई उच्च न्यायालयाच्या एका निर्णयाची खूप चर्चा सुरू आहे. नक्की काय आहे हा निर्णय आणि सामान्य माणसावर याचा काय परिणाम होईल?
हो, हा निर्णय खरंच खूप महत्वाचा आहे. न्याय अमित बोरकर यांच्या खंडपीठाने हा निकाल दिलाय आणि याचा परिणाम खूप दूरगामी आहे.
अच्छा.
यातला मुख्य मुद्दा असा आहे की तळघर म्हणजे बेसमेंट आणि पार्किंग यांसारख्या जागा सामायिक सुविधा आहेत, म्हणजे common amenities.
Common amenities.
हो, आणि निर्णयाचा गाभा असा आहे की बिल्डर किंवा विकासक ह्या जागा स्वतंत्र मालमत्ता म्हणून विकूच शकत नाही.
अरे वा, म्हणजे बिल्डरने पार्किंगची जागा विकली तरी ती कायदेशीररित्या ग्राह्य धरली जात नाही. यामागे नक्की कायदेशीर आधार काय आहे? आपल्या एका दर्शकाने पुण्याहून सुरेश पाटलांनी याचबद्दल विचारलं होतं.
बरोबर, माझ्या अनुभवातून सांगतो, हा वाद आहे ना, तो फ्लॅट या शब्दाच्या व्याख्येवर आधारित आहे.
फ्लॅटच्या व्याख्येवर?
हो, कोर्टाने काय केलं, त्यांनी इमारतीचा मंजूर आराखडा म्हणजे अप्रूव्ड लेआउट आणि वास्तुविशारदांचे प्रमाणपत्र म्हणजे आर्किटेक्ट सर्टिफिकेट हे सगळं तपासलं. आणि त्यात असं स्पष्ट दिसलं की बेसमेंट आणि पार्किंगचं क्षेत्र हे FSI म्हणजे फ्लोअर स्पेस इंडेक्समध्ये मोजलेलं नाहीये, ते कॉमन ॲम्युनिटीज म्हणून दाखवलेलं आहे.
अच्छा, म्हणजे ते विकण्यायोग्य युनिटच नाहीये.
अगदी बरोबर. त्यामुळे या जागांना स्वतंत्र युनिटमध्ये रूपांतरित करून विकता येत नाही. सोसायटीचा सदस्यत्व हे फक्त कायदेशीर फ्लॅटच्या मालकीवर अवलंबून असतं, पार्किंगच्या नाही.
इथे एक मोठा गैरसमज आहे की मी पार्किंगसाठी वेगळे पैसे दिले म्हणजे ती जागा कायमची माझी झाली. यात किती तथ्य आहे?
हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे बरं का. तुम्ही जे पैसे देता ते त्या जागेच्या वापराच्या हक्कासाठी म्हणजे राईट टू यूजसाठी दिलेले असू शकतात, मालकी हक्कासाठी म्हणजे ओनरशिप राईटसाठी नाही.
ओके, म्हणजे फक्त वापराचा हक्क.
हो, सोसायटीच्या आवारातल्या सर्व सामायिक जागांवर संपूर्ण सोसायटीचा सामूहिक हक्क असतो, कोणत्याही एका व्यक्तीचा नाही. या निकालाने यावर शिक्कामोर्तब केला आहे. हे लक्षात ठेवा, म्हणजे पुढे त्रास होणार नाही.
हा निर्णय एका विशिष्ट प्रकरणासंदर्भात दिला गेला असं कळलं.
तो किस्सा किंवा ते प्रकरण काय होतं हे जरा सोप्या भाषेत सांगाल का? म्हणजे लोकांना विषय आणखी स्पष्ट होईल.
हो, एक किस्सा पाहूया. हे प्रकरण आहे तळोजामधल्या सिडकोच्या भूखंडावरील एका निवासी प्रकल्पाचं.
तळोजा.
2016मध्ये इमारतीला भोगवटा प्रमाणपत्र म्हणजे ऑक्युपन्सी सर्टिफिकेट मिळालं आणि मग 2019मध्ये नियमाप्रमाणे सोसायटी स्थापन झाली. इथपर्यंत सगळं ठीक होतं.
मग खरी गंमत कुठे झाली?
खरी गंमत झाली बिल्डरच्या डोक्यात. सोसायटी स्थापन झाल्यावर विकासकाने एक हुशारी केली. त्याने काय केलं, संपूर्ण बेसमेंट आणि पार्किंगची जागा, ती जागा विविध करारांद्वारे स्वतःच्या एका नातेवाईकाच्या नावावर हस्तांतरित केली.
हो.
म्हणजे कागदोपत्री विकल्यासारखं दाखवलं.
काय सांगताय? म्हणजे अख्खी पार्किंगचं नातेवाईकाला देऊन टाकली?
मग त्या व्यक्तीने सदस्यत्वासाठी न्यायालयात काय युक्तिवाद केला आणि कोर्टाने तो कसा खोडून काढला?
अगदी तेच झालं. त्या व्यक्तीने महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम कलम 22(2) नुसार गृहीत सदस्यत्व म्हणजे डीम्ड मेंबरशिपचा दावा केला.
डीम्ड मेंबरशिप, हो. याचा अर्थ असा की काही अटी पूर्ण झाल्या की सदस्यत्व आपोआप मिळतं. पण कोर्टाने हे स्पष्ट केलं की जिथे सदस्यत्वाची मूळ अट,
म्हणजे कायदेशीर फ्लॅटची मालकी.
बरोबर, तीच पूर्ण होत नाहीये, तिथे डीम्ड मेंबरशिप लागू होऊच शकत नाही.
वाह, म्हणजे आधी लगीन कोंढाण्याचा मग माझ्या रायबाचं, तसाच काहीसा प्रकार झाला हा.
अगदी तसंच. आधी मूळ अट पूर्ण करा, मग बाकीचे हक्क सांगा. कोर्टाने स्पष्ट सांगितलं की पार्किंगची जागा हा फ्लॅट नाही, त्यामुळे सदस्यत्वाचा प्रश्नच संपला.
ही माहिती तर खूपच महत्वाची आहे. जे लोक नवीन घर घेतायत किंवा ज्यांच्या सोसायटीत असा वाद सुरू आहे त्यांच्यासाठी तुम्ही एक सोपी चेकलिस्ट देऊ शकाल का, जेणेकरून त्यांची फसवणूक होणार नाही?
हो, नक्कीच. स्टेप बाय स्टेप बघूया, म्हणजे कुणाचीही फसवणूक होणार नाही.
सांगा.
पायरी 1, मंजूर आराखडा तपासा. बिल्डरकडून इमारतीचा अप्रूव्ड प्लॅन मागा आणि त्यात पार्किंग आणि तळघर सामायिक सुविधा म्हणून दाखवले आहे का ते नीट तपासा.
ही पहिली आणि सगळ्यात महत्वाची पायरी.
बरोबर. पायरी 2, करारनामा वाचा. तुमच्या फ्लॅटचा जो सेल ॲग्रीमेंट असतो ना, तो काळजीपूर्वक वाचा. त्यात पार्किंगच्या जागेचा उल्लेख विक्री म्हणून आहे की वापराचा हक्क म्हणून हे स्पष्ट करा.
अच्छा.
तिसरी पायरी, प्रश्न विचारा. बिल्डर पार्किंगसाठी वेगळे पैसे मागत असेल तर ते मालकी हक्कासाठी आहेत की वापरासाठी हे लेखी स्वरूपात स्पष्ट करून घ्या. तोंडी बोलण्यावर विश्वास ठेवू नका.
बरोबर आहे.
आणि चौथी पायरी, सोसायटी लवकर बनवा. शक्य तितक्या लवकर सोसायटीची स्थापना करा आणि सर्व सामायिक जागांचा ताबा सोसायटीकडे घ्या. एकदा कन्व्हेन्स झालं की बिल्डरची मनमानी थांबते.
म्हणजे एकंदरीत तळोजा सोसायटीमधील रहिवाशांसाठी ही एक मोठी यशोगाथा आहे असं म्हणता येईल का? या निकालामुळे त्यांना काय फायदा झाला?
अगदी बरोबर. ही सामान्य फ्लॅटधारकांच्या हक्काची लढाई होती आणि कायदा त्यांच्या बाजूने उभा राहिला.
छान.
आणि हा निकाल एक आदर्श म्हणजे प्रिसिडेंट आहे. यामुळे भविष्यात बिल्डरांच्या मनमानीला नक्कीच चाप बसेल.
आता सोसायटी अशा बेकायदेशीर विक्रीला अधिकृतपणे आव्हान देऊ शकतात आणि आपल्या सामायिक जागांवरचा हक्क परत मिळवू शकतात.
भारीच.
आणि क्विक फॅक्ट सांगतो, या प्रकरणात न्यायालयाने राज्य सरकारच्या सहकार मंत्र्यांनी दिलेला आदेशही कायम ठेवला. म्हणजे सरकार आणि न्यायालय यांचं मत एकच होतं.
तर आज आपण महसूल शाहीमध्ये पाहिलं की मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार पार्किंग आणि तळघर या सामायिक जागा आहेत. बिल्डर त्या विकू शकत नाही आणि त्यांच्या आधारावर सोसायटीचं सदस्यत्वही मिळत नाही.
हो, आणि हे लक्षात ठेवा, कायदे आणि नियम आपल्या संरक्षणासाठीच असतात, पण खरी ताकद तुमच्या जागरूक राहण्यात आहे. हा निकाल तुम्हाला तीच ताकद देतो.
तुम्हाला महसूल आणि कायद्यांबद्दल सोप्या भाषेत असंच मार्गदर्शन हवंय? मग आपला महसूल शाही यूट्यूब चॅनल तुमच्यासाठीच आहे. अशीच उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ आपल्या गावातल्या सोसायटीच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जरूर फॉरवर्ड करा, जेणेकरून ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. आपणही कोणाची तरी मदत करून आशीर्वाद कमवा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आमच्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये सामील व्हायला विसरू नका. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आज इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद. जय महाराष्ट्र.